आज आम्ही आलोय गावडदरा शेतामध्ये भात लावायला, भाताच्या खासरामध्ये. मुलं छान खेळतायत पाण्यामध्ये, मातीमध्ये. हे नेहमी म्हणतात मुलांना मातीवर प्रेम करायला शिकवायचंय,
तू इकडे ये.
त्यांची नाळ मातीशी, घराशी, शेताशी असं जोडायला पाहिजे, तर मुलांना नेहमी सगळ्या गोष्टींची जाणीव राहते असं यांचं म्हणणं आहे.
घाबरते.
सो आम्ही मुलांना यासाठीच शेतामध्ये घेऊन येतो आणि मुलं छान एन्जॉय पण करतात. त्यांना पाण्यात खेळायला तर खूप आवडतं. गेल्या वर्षी आम्ही आलो होतो भात लावायला भाताच्या खासरामध्ये, खूप मजा आली होती. सो यावर्षी पण आम्ही ठरवलं की जेव्हा असेल भात लागण तेव्हा यायचं.
हा, पुढे नको शेवाळा पाय दुखते.
हे खासरातून पाणी पुढच्या शेतामध्ये वाहत जातंय.
हे बघ इकडे पाणी.
निसर्गाने हे सगळं किती छान बनवलंय की दरवर्षी पावसाळ्यात ह्या वसंत ऋतू चालू होतो तेव्हा भात लागण केली जाते.
माझ्या अंगावर नाही ये, अंगावर नको पाणी.
म्हणजे निसर्गाचा नियम असा की डोंगरातून दऱ्यांमधून जे पाणी येतं ते अगदीच सगळं वाहून जाऊ नये, त्याबरोबर माती वाहून जाऊ नये, तर त्यासाठी जागोजागी हे पाणी अडवतात, ही माती पूर्ण वाहू नये म्हणून अडवतात आणि त्या जमिनीला एक आवरण किंवा जमिनीची धूप होऊ नये म्हणून ह्या हिरव्या भाताच्या रोपाने पूर्ण जमीन ही सजवली जाते.
चला आता बस. ये इकडं. मी इथे उभा राहतो.
जमिनीची धूपही होत नाही आणि जमीन पण चांगली राहते, त्याचा सुपीकपणा वाहून जात नाही. ही निसर्गाची रचना पण खूप छान आहे. मला हे शेतामध्ये यायचं, या पाण्यामध्ये बसून पाण्यात खेळायचं खूप आवडतं.
मला सोड.
शेत, पाणी, हे डोंगर याचा आनंद या निसर्गाचा घेताना एक मनाला खूप छान शांतता मिळते. जे आपण म्हणतो ना की खरं जो पीस आहे तो खरंच नेचरमध्ये आहे, तो फील होतो.
इथे बसल्यानंतर एवढी शांतता जाणवते ह्या निसर्गामध्ये की अगदी आपण इथे असं तासन तास बसू शकतो. मग आम्ही शेतामध्ये घासरामध्ये अगदी उतरलोच आणि आता चालायलाही कठीण होतंय, पाय पूर्ण बुडतोय आणि खाली चिखल आहे.
हा. जा जा, ते धरायला जा.
म्हणजे भात लावण्याच्या आधी पूर्ण शेतामध्ये चिखल केला जातो
ई, ई, अरे त्याच्यावर पाय नाही द्यायचा त्याच्यावर दादा.
ट्रॅक्टरने, पाणी अडवायचं, चिखल करायचा आणि मग हे पाय टाकायला खूप अवघड जातं.
हो. येस.
एक एक पाय काढायचा आणि तो परत कुठे टाकायचा. आणि माझ्या हातात हे भाताचं रोप आहे. रोप एक महिन्यापूर्वी किंवा 1.5 महिन्यापूर्वी लावलं जातं आणि हे एक 1.5 फूट असं वाढल्यानंतर ते रोप उपटायचं आणि मग हे असं शेतामध्ये चिखल करून लावायचं. गेल्या वर्षी मी खूप एन्जॉय केला, सो यावर्षी ठरवलं की आपण भात लावायला जायचं. जर घरातलेच सगळेजण होतो भात लावायला.
2 दिवस एक्स्ट्रा बसता येत नाही, पण एवढं काम होतंय. गेल्या वर्षी मी आहो ही साईड ना, त्या टोकापासून ते या टोकापर्यंत भात लावला न थांबता.
हम्म. तेवढीच साईड राहिली होती गेल्या वर्षी.
यावर्षी पण माझा तोच प्रश्न असणार आहे. मला त्या टोकापासून या टोकापर्यंत न थांबता लावायचंय. मजा खूप येते. आणि यावर्षी आम्ही ना बाहेरची माणसं कोणी घेतलीच नाहीये जास्त, सगळी घरातलीच आहोत आम्ही पूर्ण. आणि विशेष म्हणजे आमच्या नंदुबाई आणि नंदाबाई पण आलेत यावर्षी मदतीला.
<laughs>
अहो त्यांच्याकडे बघा. अहो इकडे या आमच्या नंदुबाई
बर.
सकाळी 7ला येणार होत्या, 10 वाजता आल्या. हे या भाताची मूठ असं शेतामध्ये पसरावी लागते, सो जेणेकरून प्रत्येकजण मागे मागे लावत येईल आणि ती एक एक मूठ धरून लावायची.
आणि बरोबर भात लागण वीकेंडलाच ठेवली, सो आम्हाला येता आलं.
एका मुठीमध्ये 5-6 छोटे छोटे पीस करून लावतात. हे पण काम करतायत, त्या मुठी डिस्ट्रीब्यूट करतायत.
हे भाताचं रोप पसरवत आहेत.
आणि मुलं पण करतायत, पडतायत, खूप खेळतायत. अंगाला माती लागलेली खूप चांगलं असतं, लोह मिळतं. सो दरवर्षी आमचा प्रयत्न असतो की मुलं पण ही गोष्ट एन्जॉय करतील. राजवीर शौर्य इकडे बघा. आहो तुम्ही लहानपणी यायचे का भात लावायला?
लहानपणी नव्हतं येत.
<laughs>
<laughs>
मग तुमच्या काही जुन्या आठवणी या शेतातल्या?
ह्या शेतामध्ये एवढं नाही, पाणी नसल्यामुळे पावसाळ्यात भात लागण.
हो का? मग पूर्वी नाही का भात लावायचं?
नंतर हरभरा वगैरे अशी पिकं हिवाळ्यात.
हो का?
नाही ना? हा तेच की हिवाळ्यात म्हणलं. दे इकडं आता.
राजवीर शौर्य मुलांबरोबर खूप एन्जॉय करतायत. देते आहो तुमच्याकडे.
त्यांना म्हणलं जरा मदत करा पटा पटा.
आता पिऊने सुरुवात केली ना, एकदा थांबणारच नाही मग. दादा काका, मागच्या वर्षी कसं सुरुवात केली की थांबलोच नाही आपण.
तोपर्यंत आमची पात कडाला जाईल ना.
नाही ना, एक पात आहे ना, मी ती करणार.
ना.
आमचे सासरे म्हणतायत पिऊ काम चालू करा, पात अर्ध्यापर्यंत आलीये, अजून अर्ध राहिलंय. या साईडचं शेत झालंय पूर्ण, हा भाग इथे पाणी वाहतंय. हे
हे नको टाकू रे.
या साईडचं असं आहे. यावर्षी आम्ही 3 पट्ट्यात डिवाइड केलंय.
जमतंय ना?
आणि हे आमचे आबा काठी पकडली आहे ना आबा, ही कशासाठी पकडतात?
हा हा. लाईन येण्यासाठी बरोबर ट्रेंड आहे.
हो हो का? तुम्ही रेनकोट भारी घातलाय.
हा.
<laughs> किती वाजता चालू केलं?
18.
11.
ए त्याच्यावर पाय नाही द्यायचा.
हे गाडू नका मोठी द्या.
हा.
हा, त्यांची परीक्षा आहे वाटतं.
नानी नाना भात लावताना गाणे म्हणतात ना,
हा म्हणा की.
म्हणा ना, मला नाही येते, नानींना येतात. नानी म्हणा की हो.
इकडे ना ना इकडे सरका जरा.
मी म्हणू लागते. हा तुम्ही म्हणा, मी सुरुवात तर करा.
तिथंच जर दोरी बरं पाहिजे ह्याच्यावर.
म्हणू लागते. हा ताई पण येत म्हणायला.
धरा लावा.
नानी सुरुवात करा की म्हणायला.
भलारी म्हण ताई, भलारी म्हण.
मल्हारी ताई करा की चालू.
बलरी मलारी नाही बलरी.
भलारी म्हणा ना ताई.
पवन पाणी त्या तुला दे.
राई बाय ग ताई बाय ग तुझा दुलारी वाडा म्हणते. वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या चार, खिडक्यांना खिडक्यांना तुझ्या काढील मोर. ला मोराला तुझ्या रेशमी गोंड, रेशमी गोंडा हाल काढूल, रेशमी गोंडा हाल काढूल.
मोराला अरे हाल का कुड
राय बाय ग ताई बाय ग तुझा दुलारी वाडा.
बाई ग.
वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या चार, खिडक्यांना खिडक्यांना तुझ्या काढील मोर. मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंड,
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंड
रेशमी गोंडा हाल काढूल, रेशमी गोंडा राय बाय ग ताई बाय ग तुझा दुलारी वाडा.
हाल का कुड ग बाई ग ताई बाई ग ताई बाई ग तुझा गुलाबी वाडा. ताई तुमचा आवाज आहे ना?
हा चिकार झाला भात सर झालं का? टाकू का नाना मी? ए थांब, तू खाली ठेव, खाली ठेव ना.
पाणी जास्त झालंय. गेल्या वर्षी एवढं नव्हतं पाणी एवढं. हे ना डोंगरातून येतं शौर्य, एकदम वरून पाणी यायला सुरुवात होते.
दमला दमला का? दमला नको, खेळ ना अजून. दमला आता नको.
दमला ना. बांधावर मुंग्या आहेत लय लाल.
थांब तिथंच.
यावेळेस मी तयारीत आले होते जर्किन वगैरे घेऊन. लास्ट इयर जर्किन वगैरे नव्हतं आणलं, पण आता यावेळेस घातले.
झालं का दादा? झालं का?
रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
राजवीर.
अरे आज पाय सकाळ आता उठतं का सकाळ?
कशाची उठतात तेव्हा? पण आता ही सवय असल्याशिवाय त्यांना आहे ना स्ट्रेंथ नाही येणार.
उचला.
रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चला.
इकडचं नाही, इकडचं.
आनंदे ब्रह्मांड उदारी, आनंदे ब्रह्मांड उदारी. हरिहा बालक नंदा घरी, हरिहा बालक नंदा घरी, हरिहा बालक नंदा घरी.
केवड केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे.
गावडदऱ्यातले.
पांडुरंग मामा भजनात झाला से दंग, झाला से मामा भजनात झाला से दंग, भेटीसाठी आल्यास पांडुरंग, भेटीसाठी आल्यास. भेट झाली सख्या विठ्ठलाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची.
हा, जाऊ दे घेत.
भेट झाली सख्या विठ्ठलाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची. भेट झाली सख्या विठ्ठलाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची. माझे भजनात टाळ मृदुंग, माझे भजनात टाळ मृदुंग. सगळ्यांचं घ्या. काय रे, तुम्ही निघून आला?
हो ना, मुलांसाठी.
भात लावून घरी आलो आम्ही. ह्या पिकअप मध्ये बसून आलो. खूप मजा आली येताना. पूर्ण दिवस भात लावून दमलोय आता.
आईला स्कूल लागेल. थोड्यासाठी सगळं झालं त्या टाकलं तर फुकटे व्हायची.
सकाळी मला उतरताना तसंच झालं, सटकले
इकडे की या बाजूला आणि.
अरे दोन बास की एक बास झाली. आणली आणली.
हे उतरा चला. ती गेली होय बाई.
उतरताना हा.
ए इकडे या, ए इकडे या, ए थांब रे. नानी नानी त्याला आवाज दे. अमोल अमोल अमोल, त्याला धरून ठेव, त्याला धरून ठेव.